या ठिकाणी ठेवा दहीभात, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. वास्तुदोष, पैशाच्या अडचणी, वादविवाद सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जर आपल्या घरामध्ये सतत काही ना काही विचित्र घडत असेल, भांडणे होत असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या सगळ्यामध्ये जर आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर आपण ही घरातील पीडा दूर करण्यासाठी एक अतिशय सोपा उपाय पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला दही लागणार आहे. एक वाटी दही तुम्ही घ्या. जर ते दही तुम्ही घरी बनवू शकत असाल तर उत्तम आहे, परंतु बाजारात मिळणारं दही विकत आणू नका. घरी बनलेलेच ताजे दही घ्या. जरासे तांदूळ घ्या, त्याचा भात बनवून सुद्धा घ्या. मंडळी, आपल्या घरामध्ये आणि आपल्या घराच्या आसपास अनेक प्रकारच्या दुष्ट अशा शक्ती वावरत असतात. या शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर आणि आपल्या घरातील सदस्यावर कळत नकळत होत असतो. काही जणांना याचा प्रभाव जाणवतो, पण काही जण या प्रभावापासून वंचित असतात. अशा शक्ती प्रभावामुळे आपल्या घरातील काही ना काही संकट येत असतात, अनेक प्रकारच्या समस्या येतात. बऱ्याचदा तर असं होतं की काहींच्या हातामध्ये आलेला पैसासुद्धा निघून जातो किंवा ज्याला आपण म्हणतो की तोंडातला घास हिरावून घेतला, अशा प्रकारे काय गोष्टी घडत असतात. तर सगळ्यांसाठी या दृश्य अदृश्य शक्तीचा मोठा हात असतो. त्यामुळे या शक्तींना प्रसन्न करावे लागते, त्या शक्तींना खुश करावे लागते. त्यासाठी वास्तुदोष, ज्योतिषशास्त्र तसेच सामुदायिक शास्त्रामध्ये अनेक मार्ग सांगितलेले आहेत. ते अतिशय सोपे मार्ग आहेत, म्हणजेच दही आणि भाताचा उपाय. मंडळी, ज्या प्रकारचे या दृश्य अदृश्य शक्ती तुम्हाला नुकसान पोहोचवत असतात, तसेच या शक्ती तुम्हाला सुखी सुद्धा ठेवू शकतात, तुमच्या जीवनामध्ये आनंद सुद्धा भरू शकतात. बऱ्याच जणांना अनपेक्षितपणे लॉटरी लागते, काही जणांकडे अचानकपणे नोकरीचा योग येतात, प्रमोशन मिळतात. या पाठीमागे त्यांनी केलेले काही अशा प्रकारचे कृत्य असतात ज्यामुळे या दृश्य अदृश्य शक्ती त्यांना प्रसन्न झालेल्या असतात. तर या शक्तींना प्रसन्न करण्यासाठी हा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी आपण दही आणि भात एकत्र मिसळणार आहोत आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे. यासाठी तुम्ही दिवसातील कोणताही वेळ निवडू शकता. यावेळी आपण दही भात आपल्या घराबाहेर ठेवणार आहोत. मंडळी, आपल्या घराबाहेर दही भात अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे शक्यतो कुत्र्यांना, मांजरांना किंवा पशुपक्ष्यांना हा दही भात खाता येईल. तर तो ठेवल्यानंतर काही वेळाने निरीक्षण करा, अगदी 3-4 तास जाऊ द्या. हा दही भात त्या पक्ष्यांना खाऊ द्या. जर हा दही भात त्यांनी खाऊन संपवला किंवा बऱ्यापैकी जरा खाल्ला तर लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये पीडा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर हा दही भात त्यांनी खाऊन संपवला नाही तर आपल्या घरामध्ये पीडा नाहीये, म्हणजेच त्या शक्तीमुळे आपल्याला आपल्या घरामध्ये कोणतेही नुकसान होणार नाही असं समजा. अशा प्रकारे या गोष्टीचा वापर आपल्याला करता येईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे दही भात आपण वापरणार आहोत ते गाईच्या दुधापासून बनलेले असले पाहिजे, तरच परिणाम अतिशय लवकर आपल्याला मिळतात. त्याचं कारण असे की गाईच्या दुधामध्ये तिच्या रक्तपेशीसुद्धा आलेल्या असतात आणि असं हे गाईच्या रक्तपेशीपासून तयार झालेलं दही ज्यावेळी आपण या पशुपक्ष्यांना खाण्यासाठी घराबाहेर ठेवतो त्यावेळी त्यांचा स्पर्श हा आपल्या घरातील दृश्य अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो. एकदा तरी आपण हे रक्त त्या अदृश्य अदृश्य शक्तीवर शिंपडत आहोत असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे कोणत्याही प्राण्यांचा बळी न घेता या शक्ती आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्या प्रसन्न झाल्यामुळे आपल्या घरातील पीडा ह्या कमी होतात. तर मंडळी, हा उपाय आपण दररोज करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे सर्व करत असताना आपल्या घराबाहेर आपण मांसाहार करणार नाही. एखाद्या देवाला बळी वगैरे देणे किंवा कोंबडे देणे अशा प्रकारच्या गोष्टी होणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्या लक्षातच येईल की काही दिवसात तुमच्या घरातील पीडा, घरातील वाद हे कमी होतील, घरामध्ये सुख शांती नांदू लागेल. मात्र हा उपाय करताना तो दररोज करायचा आहे. जोपर्यंत आपल्या घरातील पीडा, संकट दूर होत नाही तोपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.